चला तर आपण आता खोपीवर जायचं आहे आपल्या, जिथं आपण पावसाळ्याची शेतीचे साहित्य ठेवतो किंवा उन्हाळ्यात आपल्याकडे जे मित्रमंडळी येतात किंवा आपण तिथं निवांत राहण्यासाठी जी छोटीशी खोप केली होती लॉकडाऊनमध्ये. चला बघू आपण आता. झाड इथं पडले आडवं वादळात, सगळं वाऱ्यामुळे सगळं वाटे झालं. ही आपली वाट आहे जायची, चाल लागेल. पायाखाली बघत पायाखाली बघत ये, व्हिडिओ करताना पायाखाली लक्ष ठेव, कारण का आता ऊन तापायला लागलंय आणि जर ऊन तापत असेल तर साप वगैरे छोटे छोटे रस्त्यावर असतात, उन्हाला येतात. पायाखाली लक्ष दे. चला तर ते ते आपलं शेत आहे. त्या शेतात आता आपण हळूहळू इथे खोप केलेली आहे शेतात राहण्यासाठी. पावसाळ्याच्या अगोदर आम्ही आलो होतो, याच्यावर कागद वगैरे सगळं बांधून पावसाळ्याच्या अगोदर गेलो होतो. इथं आपण पाण्याची सोय केली. चला तर बघू पाणी येतंय काय. चालू करू आपण. इथं सोलर पॅनल लावले.
कदाचित वापर न केल्यामुळं मोटर बंद झालेली आहे, स्टक झालेली आहे.
आलं. थांबा, येणार येणार.
हां, चालू झालं झालं चालू आहे मोटर. हे बघा पाणी, पावसाळ्याचं गढूळ पाणी. हे आपण इथं अगदी इथं एक छोटं फार्म हाऊस आपल्याला करायचं आहे म्हणून पाण्याची सोय केलेली आहे. आपल्या मित्रमंडळी जी येतात त्यांच्या मागणीवरून इथं निसर्गाच्या सानिध्यात त्यांना राहायला आवडतं म्हणून आपण इथं एक छोटंसं राहायची सोय करणार आहे. पण तात्पुरतं आपण ही कारवीचा कारवीचा कूड वगैरे जे करून ग्रामीण म्हणजे जंगली पद्धतीनं जे ग्रामीण भागात आपल्याकडे जसे करतात ना तशा पद्धतीनं आपण केले. चला तर बघू काय झालंय खोपीत. कुठले वन्य प्राणी जसं साप वगैरे काय आतमध्ये राहायला आलेत काय, असं काय बऱ्याचशा दिवसांना आलोय. इथे एका गाईनं जनावरांना शेण घातलेलं आहे. हे बघ शेण इथं आसऱ्याला आल्यावर इथं शेण टाकलेलं आहे, घातलेलं आहे. गाईनं असेल, बैलांना असेल किंवा जंगली जनावर असेल, जसं गौरेडा, गौरेडाचं मोठं असते शेणाचाही. चला तर आता नेमकं बऱ्याच दिवसांना आपण आलेलो आहे. पावसाळ्याच्या अगोदर आलो होतो. सगळं कोळ्यांनी सगळं गोष्टी केलेल्या आहेत. तर हे आपलं छोटीशी खोप आहे. या खोपीमध्ये आपण लाईटची पण सोय केली होती, गॅसची पण सोय आहे आपल्याकडे इथं, गॅस वगैरे, कारण का जंगली.